एक वेगळी संकल्पना आणि वास्तवावर आधारलेला चित्रपट कुर्ला टू वेंगुर्ला लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून गावातील तरुणांना भेडसावणाऱ्या लग्न न होण्याच्या समस्येवर प्रकाशझोत टाकण्यात आलाय. बदलत्या काळाबरोबर बदललेल्या गावातील तरुणींच्या महत्त्वाकांक्षा, त्याबरोबर त्याच्याशी निगडीत असलेले सामाजिक मुद्दे यांची आकर्षक सांगड या चित्रपटातून घालण्यात आली आहे. याच संदर्भात वेंगुर्ला नगर परिषदेच्या स्वामी विवेकानंद सभागृहात सदर चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित करण्यात आला. या प्रसंगी सिनेकलाकार वैभव मांगले व वीणा जामकर, दिग्दर्शक निर्माते चारुदत्त सोमण, रील स्टार अक्षय मटकर तसेच वेंगुर्ला माजी नगराध्यक्ष राजन गिरब, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर व संजय पुनाळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्याचबरोबर स्थानिक ठिकाणे लोकांपर्यंत पोहोचावीत या उद्देशाने या चित्रपटाची निर्मिती केली असल्याचे प्रतिपादन चित्रपटाचे दिग्दर्शक व कलाकार यांनी कोकण संवादशी बोलताना केले.
नमस्कार, मी वैभव मंगले. एकोणीस सप्टेंबरला आमचा कुर्ला टू वेंगुर्ला हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय आणि या सिनेमामध्ये अं, मी एक अं, लग्न जुळवणाऱ्या माणसाची भूमिका पार पाडलेली आहे. मी लग्न जुळवतो गावामधली. प्रॉब्लेम असा आहे माझ्यासाठी की मुली मिळत नाहीयेत मुलांसाठी. त्यांना हवं आहे शहरातलं स्थळ आणि मी एक दोन लग्न अशी खोटी बोलवू खोटं बोलून मी जुळवतो आणि मग त्याचा परिणाम काय पुढे भोगायला लागतो त्या जोडप्यांना, मला आणि कुटुंबांना, अं, त्याची थोडक्यात स्टोरी आहे ही. अं, थोडक्यात सांगायचं म्हणजे अं, की खरंच ही मोठी समस्या होत चालली आहे की मुलांची लग्न होत नाहीयेत. अं, त्यातल्या त्यात गावातल्या मुलांची लग्न होताना फार मारामार आहे, कारण मुलांना मुंबईतली स्थळं, पुण्यातली किंवा शहरातली स्थळं पाहिजे आहे. आणि मग अं, ती जी उद्विग्नता आहे, जो त्रास आहे समाजामध्ये सध्या, कारण गावामध्ये <clears throat> पुरेसा रोजगार नाही आणि रोजगार नसल्यामुळे बेकारी आहे. जे काही करतायत ते छोटं बहुत स्वतःच चरितार्थ चालवण्यापुरतं जेमतेम कदाचित ते मिळवू शकतात किंवा तेवढंही नाही. तर त्या सिने त्या सिनेमामध्ये या सिनेमामध्ये त्याच्यावर भाष्य केलं गेलेलं आहे की ही समस्या आपणच मिळून कशी सोडवायला पाहिजे, आपणच याच्यावर अ, तरुणाईनं कसा तोडगा काढला पाहिजे, व्यवस्थेला आपण काय आवाहन केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी या सिनेमामध्ये आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, konkan samwad. मी आता वेंगुर्ल्यात आहे आणि कुर्ला टू वेंगुर्ला हा आमचा चित्रपट एकोणीस सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय. ह्याचं ऐंशी टक्के शूटिंग आम्ही कुर्ला वेंगुर्ल्यात केलंय आणि उरलेलं शूटिंग मुंबई, जुहू बीच वगैरे अशा भागात झालंय. त्यामुळे वेंगुर्ल्याशी आमचं एक विशेष नातं झालं.
कारण म्हणजे जवळजवळ तीस चाळीस दिवस आम्ही इथे राहत होतो, इथे राहून शूटिंग केलंय आपल्या स्थानिक कलाकारांबरोबर आणि वेंगुर्लेकरांबरोबर. त्याच्यामुळे खूप आनंद होतोय की लॉकडाऊन सारख्या भयंकर काळाला, संकटाला साम-, सामोरं जाऊन त्यातनं बाहेर पडून अल्टिमेटली आता ही फिल्म सगळ्यांच्या समोर येते, लोकांना इतकी आवडते आणि आज आम्ही वेंगुर्ल्यात आलोय. तर ज्या चित्रपटामधला विषय आहे की कोकणात लांबणीवर पडणारी लग्न, की मुलांना योग्य वयात मुली मिळत नाहीत आणि मुलींना असं वाटतं की आम्हाला मुंबईचा नवरा हवा तरच आमचं आयुष्य बदलेल, which is a which is true. काही अर्थाने हे खरं पण आहे की शहरात गेल्यावर आपल्याला एक वेगळं एक्सपोजर मिळतं आणि आयुष्याला जरा नाविन्य येतं त्याच्यात. पण माझं जे कॅरेक्टर आहे पिक्चरमध्ये त्याच्यात मी अशाच एका स्त्रीची भूमिका केली जी म्हणते की मला मुंबईचा नवरा हवा, आणि जेव्हा ती ऍक्च्युअल मुंबईमध्ये जाते तेव्हा मुंबई आणि म्हणजे कुर्ला आणि वेंगुर्ला या दोन शहरांमधला फरक बघते आणि मग पुढे काय होतं ती ती गोष्ट आहे.
चित्रपट अ, ची जी निर्मिती झाली त्या निर्मितीमागे आमची स्पंदन परिवार सिनेमा मुवमेंट ही संस्था आहे. ही संस्था गेली पंचवीस वर्ष मराठी सिनेमात मराठी तरुण उभा राहावा म्हणून प्रशिक्षणाचं काम करते आणि ते आम्ही गावोगावी जाऊन विनामूल्य प्रशिक्षण द्यायचं काम करतो. जी ज्या गावी आम्ही जातो त्या गावाच्या नावापुढे क्रिएशन असं लावून आम्ही तो ग्रुप तयार करतो. म्हणजे देवगडला प्रशिक्षण दिलं तर देवगड क्रिएशन, वेंगुर्ल्यात प्रशिक्षण दिलं तर वेंगुर्ला क्रिएशन वगैरे वगैरे. हे सर्व करत असताना या मुलांना प्रशिक्षण म्हणजे तांत्रिक शिक्षणाबरोबर, अभिनयाच्या शिक्षणाबरोबर कॅमेरा आणि एडिटिंग, साऊंड, ध्वनी किंवा प्रकाश योजना या सगळ्याचंही प्रशिक्षण कसं मिळेल याचं आम्ही अ, अवधान ठेवतो. आणि हे सगळं करत असताना त्यांना प्रॅक्टिकल शिक्षण मिळावं म्हणून आम्ही शॉर्ट फिल्म्स तयार करतो. आता या शॉर्ट फिल्म्स आम्ही ज्या तयार केल्या आजपर्यंत त्याला अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पारितोषिकं मिळाली. पण नंतर असं लक्षात आलं की संस्थेच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि या मुलांचं नाव होण्यासाठी शॉर्ट फिल्म्स पुरेशा नाहीत. इथं पूर्ण लांबीची फीचर फिल्म ही आवश्यक आहे. आणि मग या ह्याच्यातून असं एक ब्रेनस्टॉर्मिंग झालं आणि आमची जी अनेक क्रिएशन्स आहेत महाराष्ट्रभर त्याची चार पाचशे मुलं एकत्र बसून असा विचार आला की आपण एक पूर्ण लांबीची फिल्म तयार करूया, त्यासाठी एक सामाजिक विषय निवडूया. आणि मग या वेंगुर्ल्यामध्ये आम्हाला त्याचा स्कोप मिळाला आणि मग कुर्ला टू वेंगुर्ला ही फिल्म तयार झाली. गावातल्या मुलांची लग्न होत नाहीत, मुलींच्या अपेक्षा मोठ्या झाल्या आहेत आणि त्यांना गावाकड गावाकडचा मुलगा नको असून शहराकडे जायचं आहे आणि त्यामुळे जी लग्न खोळंबली आहेत हा विषय हातात घेऊन अ, त्याची मांडणी, त्याच्यावर उत्तर शोधण्याचा प्रयत्न, त्याचे पर्याय असे अनेक भाग आम्ही या फिल्ममध्ये दाखवण्याचं काम केलंय. अर्थातच ही फिल्म हे आमचं साध्य नाहीये की एक फिल्म करून मुवमेंट थांबली.
पण ही जर फिल्म हिट झाली आणि त्या मुलांना जर प्रॅक्टिकल मिळालं, अ, व्यवस्थित शिक शिकता आलं या फिल्ममधून, तर त्यांना आणखी आपल्या उपजीविकेची साधनं शोधायला मदत होईल. त्यांचं नाव झालं तर अनेक बाकीचे फिल्म मेकर्स त्यांना आपल्या फिल्मच्या कामासाठी बोलावतील, ही अपेक्षा त्यात आहे. आणि दुसरा पार्ट असा आहे की आमच्या संस्थेचं जे काय काम चालू आहे ते योग्य पद्धतीने चालू आहे की नाही, योग्य दिशेने चालू आहे की नाही, योग्य दर्जाने चालू आहे की नाही, हे समजून घेण्यासाठी आपण सर्वांनी फिल्म बघावी असं मी आपल्याला निर्माता म्हणून आवाहन करतो. मी या फिल्मचा एकटाच निर्माता नाही, माझ्याबरोबर अजून चार जण आहेत आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ही फिल्म या मुलांसाठी, आपल्या पुढच्या पिढी- पिढीसाठी तयार केली. ही फिल्म किंवा हा प्रवास करत असताना एक गोष्ट नक्कीच लक्षात आली, म्हणजे ज्या कॉलेज युवकांना आम्ही प्रशिक्षण देतोय त्यांचं अकॅडमिक करिअर मधलं पर्सेंटेज वाढलंय. त्याचा दुसरा एक अ, लक्षात आलेला पार्ट असा किंवा भाग असा की जेव्हा मुलांना आपल्या आवडीचं काम करायला मिळतं तेव्हा ते नक्कीच अभ्यासात मागे राहत नाहीत. आणि महत्वाची उपलब्धी अशी की जर त्यांना त्यांच्या आवडीचं काम करायला मिळालं तर ही युवा पिढी कुठल्या तरी चुकीच्या दिशेनं जाण्यापेक्षा योग्य दिशेन आणि आपल्या अ, चरितार्थाचं साधन निवडायला सक्षम बनेल अशी अपेक्षा आहे. सर्वांनी आवर्जून पिक्चर बघा आणि आमचं काम योग्य दिशेने चाललंय की नाही त्याचा दाखला हे फिल्म बघितल्यानंतर आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
कोकण संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.